अकोल्याच्या खदान पोलीस ठाण्यातील हद्दीत अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून मारहाण करून शोषण केल्याची घटना समोर आली आहे. या दरम्यान एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. यावर आता मुलीच्या आई वडिलांनी आणि सामाजिक कार्यकर्ते सनी जंजाळ यांच्या मदतीने खदान पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. पुढील कार्यवाही करणे सुरू आहे. या दरम्यान अल्पसंख्याक समाजाच्या मुलाने त्याच्या मित्राच्या मदतीने यापूर्वी मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून अत्याचारही केला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यानंतर पीडित मुलीच्या अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढून इंस्टाग्रामवर व्हायरल केले आहे. यावर पुढील तपास खदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत असून वैद्यकीय अहवालानंतर नेमका मुलीवर अत्याचार झाला की काही हे निष्पन्न होणार आहे. मुलगी अल्पवयीन असून तिच्या आईवडिलांनी पोक्सोसह ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाईचीही मागणी तक्रारीतून केली आहे.